मुलं ही देवाघरची फुलं. प्रत्येक मूल हे बाहेरच्या वातावरणात, आजूबाजूच्या माणसात घडत जात असतं. परंतु बऱ्याच वेळेस मुलांना घडवत असताना आईवडिलांकडून कळत नकळत काही चुका होतात आणि त्याचं अनुकरण लहान मुलं करतात आणि त्याचा त्यांच्या भविष्यावर विपरीत परिणाम होतो. मुलांना वळण लावताना बऱ्याचदा असभ्य भाषेचा वापर केला जातो. मुले ही ओल्या मातीसारखी असतात. आपण त्यांना ज्या प्रकारे आकार देतो त्या प्रकारे ते घडत जातात. चार ते पाच वर्षाच्या मुलांपर्यंतच्या मुलांमध्ये समजून घेण्याची ताकद नसते. तुम्ही जर त्यांच्याशी असभ्य भाषा वापरली तर भविष्यात ते तुमच्याशी आणि इतरांशी देखील असेच वागतील. त्यामुळे मुलांशी बोलताना किंवा समजून सांगताना सभ्य भाषेत बोलण्याचा प्रयत्न करावा. मुलांच्या चुका उघड करू नका. पाच ते सहा वर्षांनंतर काही प्रमाणात मुले हुशार होतात. त्यांना अनेक गोष्टी समजू लागतात. अशा परिस्थितीत जेव्हा कधी मुलांकडून चुका होतात तेव्हा त्यांना सर्वांसमोर ओरडू नका, तर त्यांना एकांतात बाजूला घेऊन त्यांच्याकडून जी चूक झाली त्याबद्दल त्यांना समजून सांगा. त्यांनी जी चूक केली त्याचे काय दुष्परिणाम होतील याची त्यांना हळुवारपणे जाणीव करून द्या. जर तुम्ही सर्वांसमोर त्याची चूक उघड केली तर त्याचा नकारात्मक परिणाम त्याच्या मनावर होईल. आई वडिलांनी एकमेकांचा आदर करावा. जर आई वडील एकमेकांचा आदर करत नसतील तर त्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या वर्तनावर होऊ शकतो. त्यामुळे मुलांसमोर एकमेकांबद्दल आदर राखणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून भविष्यात ते तुमचा आदर करतील. तुम्ही जसे घरात वागता तसेच मूल बाहेर जाऊन वागते हे विसरू नका. बऱ्याच वेळा असे होते की क्षुल्लक गोष्टीसाठी आईवडिलांना खोटे बोलावे लागते, परंतु त्याचा परिणाम मुलांवर होतो. त्यामुळे काही काळाने मूल देखील खोटे बोलू लागते आणि त्याचा नकारात्मक परिणाम संपूर्ण घरावर होतो. त्यामुळे मुलांसमोर कधीही खोटे बोलू नका. मुलांसमोर कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नका. तुमच्या मुलासमोर दुसऱ्या मुलाचे कौतुक करू नका. तुमच्या मुलाने चांगली गोष्ट केलेली सर्वांसमोर सांगा, परंतु चूक केलेली फक्त एकांतात त्यालाच सांगा. मुलांसमोर आईवडिलांनी विनाकारण मोबाईल वापरू नये. मुलाने एखादी गोष्ट जर मागितली तर डायरेक्ट नकार देऊ नका, तर पुन्हा कधीतरी ती वस्तू आपण घेऊ किंवा त्या वस्तूचा उपयोग होईल की नाही हे त्याला समजून सांगा. शाळेतून किंवा ट्युशनमधून घरी आल्यावर त्याच्याशी आईसारखं नाही तर मैत्रीण होऊन त्याची विचारपूस करा. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुमचा मुलगा किंवा मुलगी नक्कीच संस्कारक्षम बनतील आणि भविष्यात तुमचे नाव मोठे करेल. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.